या ठिकाणी शेवटची मागणीपर प्रकरणाची सेवा देण्यात आली. वारकरी संप्रदायाचा एक नियम आहे. सप्ताह सात दिवसाचा म्हटल्यानंतर त्याचे नियम ठरलेले आहेत. माझे गुरु माझे वक्ते बाबा म्हणायचे, पहिला दिवस नामपर, दुसरा भक्तीपर, तिसरा संतपर, चौथा उपदेशपर, पाचवा द्वैतपर, सहावा द्वैतपर, सातवा मागणी, आठवा काला. विठाल. भगवंताकडे मागायचंय. मागो उसी से जो दे खुशी से, कहना किसी से. मागायचं त्याच्याकडे ज्याच्याकडे ती वस्तू आहे. जे मागायचंय ते त्याच्याकडे आहे. त्याच्याकडे नुसतं असून भागत नाही, तर त्याची द्यायची दानत पाहिजे. ज्याची दानत आहे त्याला दाता म्हणतात. बुर्दुके साहेबांनी जे दातृत्व घेतलं, जे काही दान केलं, हे त्यांची दानत आहे. दानत दात्याची असते. दानत असली तर दाता दान करतो. मग दान दाता दानत. विठाल विठाल. व्यवहारात चार लोक आहे, कंजूस, मक्खीचूस, उदार आणि दाता. कंजूस स्वतः खात नाही, दुसऱ्यालाही खाऊ देत नाही. गवताच्या गंजीवर कुत्रा बसतो, स्वतःही गवत खात नाही, काही गुरांनाही खाऊ देत नाही. त्याच्या जातचे काही असतात, स्वतःही कीर्तनाला जात नाही, दुसऱ्यालाही जाऊ देत नाही. मक्खीचूस तुपातली माशी पिळून खाणारे. कंजूस, मक्खीचूस, उदार. कर्णासारखा उदार झाला नाही आणि बलिराजासारखा आजपर्यंत दाता झालेला नाही. दाता म्हटला की बलिराजा, उदारता म्हटला की कर्ण मैबाप. या जगात कर्णा इतका उदार कोणी झालेला नाहीये. म्हणून मागायचं त्याच्याकडे ज्याच्याकडे ती वस्तू आहे. नुसती वस्तू असून भागत नाही, त्याची द्यायची दानत म्हणजे इच्छा पाहिजे आणि देण्याकरता तो स्वतंत्र पाहिजे. एवढ्या तीन गोष्टी असल्या तर ते मागण्याचं फलश्रुत आहे किंवा फायदा आहे. वारकरी संप्रदायाचा एक नियम आहे, दंडक प्रोटोकॉल आहे. काही मागणे आम्हानुचित. महाराज म्हणता, भिक्षा पात्र अवलंबिने जडो चिने राजीरवाने. काही मागणे आम्हानुचित म्हटलेलं आहे महाराजांनी. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने दिग त्याचे. हात पसरी जिने दिग त्याचे. हात पसरी जिने दिग त्याचे. हात पसरी जिने दिग त्याचे.
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरे जिने धिगत्याचे. किंवा बाबा गोस्वामी सांगता, तुलसी कर करे करतल कर ना करे, जिस दिन करतल कर कर करे उस दिन मरण भले. तुलसी कर करे करतल कर ना करे, जिस दिन करतल कर करे उस दिन मरण भले. मागायचं नाही, मागितल्याने आत्मबल कमजोर होत. ही वारकरी संप्रदायाची धारणा आहे. बरं, तुम्ही मागाल आणि तो देईल. तुम्ही जे मागता त्याला कळत नाही का? न सांगता तुम्हा कळू येते. तुमच्या मनात काय चालू त्याला माहित नाही का? असं म्हणतात, चिंटी के पैरों में घुंगरू बजते उसकी आवाज अल्लाह सुनता है. मुंगीच्या पावलातल्या घुंगरांचा आवाज परमात्म्याला ऐकायला जातो. मुंगी किती बारीक, घुंगरू किती बारीक, घुंगराचा आवाज किती बारीक, आणि एवढा बारीक आवाज ऐकायला त्याचे कान किती बारीक असतील. मग मुंगीच्या पावलातल्या घुंगरांचा आवाज जर त्याला ऐकायला जातो तर तुम्ही कीर्तन.